महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! एक मराठा, एक मराठा. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? आरक्षण आमच्या हक्कात.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. बातमी मराठा आरक्षणाविषयी आहे. आज दिनांक 12 सप्टेंबर वार गुरुवार रोजी ग्रामपंचायत भाटकी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार अखंड मराठा सेवक गावगावामध्ये नोंदणी करावी असे सांगितल्याप्रमाणे आज भाटकी गावामध्ये मराठा सेवकांची नोंदणी कार्यक्रम झाला. तसेच अखंड मराठा समाज महाराष्ट्र राज्य या कार्यालयाचे उद्घाटन सोहळाही संपन्न झाला. यावेळी समाजाच्या प्रत्येक आठवडा पंधरवडा दिवसाला महिन्याला मीटिंग होण्याची एक जागा अशी छोटी छोटी कार्यालयं व अखंड मराठा सेवक नोंदणी पूर्ण माण खटावमधील गावामध्ये करणार आहोत. जात प्रथम नेता पक्ष नंतर ही भूमिका सर्व मराठा सेवकांची आहे व मराठा सेवक व मराठा क्रांती योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सांगण्यानुसार सर्व माण खटावमधील मराठे मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहेत. तसेच माण खटावमधील मराठा समाजसुद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणार आहे. मराठा सेवक उभे राहिल्यानंतर त्या अनुषंगाने माण खटावमधील मराठ्यांचा हा प्रामाणिक प्रयत्न सुरू आहे. खूप लढलो मातीसाठी, एक लढा जातीसाठी. जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, अशीच कार्यालये माण खटावमधील प्रत्येक गावामध्ये उभारले जाणार आहेत. पाहूयात व्हिडिओ सविस्तरपणे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! एक मराठा. या सगळे आतमध्ये या. आत या. आता बोलते काय करायचं? एक मराठा. या सगळे आतमध्ये या, आत या. आता बोलते काय करायचं?
जय शिवराय बांधवांनो, आपण मौजे भाटकी, ग्रामपंचायत भाटकी येथे अखंड मराठा समाज महाराष्ट्र, अखंड मराठा सेवक यांच्यासाठी जनसंपर्क कार्यालय सुरू केले आपण. जर आपल्या गावच्या ज्या काही अडचणी असतील त्याच्यावरती 8 दिवसातून 15 दिवसातून इथे मीटिंग होणार आहे. त्याच्यानंतर आपण इथे एक नोटबुक ठेवली, जेणेकरून काय कोणत्याही बांधवाच्या ज्या काही समस्या असतील त्या इथं नोटबुकमध्ये आपण नोंदवून घेतो आणि त्या वहीमध्ये नोंदवणार आहे. आणि तालुकास्तरीय ज्यावेळेस मिटिंग असेल त्यावेळेस तीच नोटबुक इथले जे आपले अखंड मराठा सेवक आहेत, जे जरांगे पाटलांसाठी, जे मराठा समाजासाठी काम करणार आहेत, त्यांची नोंदणी आणि ते जे सेवक बनणार आहेत ते गावच्या समस्या घेऊन तालुक्यावरती येणार आहेत आणि तालुक्यात त्या समस्यांचं जे काही असेल ते आपण सोल्युशन काढणार आहे आणि त्या गावचं जे काही समस्या असेल त्याच्यावरती आपण काही ना काहीतरी मार्ग काढू. आणि हीच गोष्ट जर समज तालुक्या लेवलवरती सॉल्व्ह झाली तर आपण जिल्हास्तरीय टीमवरती पोहोचू आणि जिल्हास्तरीय टीमवरती पण काही गोष्टी सॉल्व्ह नाही झाल्या तर आपण मग जरांगे पाटलाच्या टीम सोबत कोऑर्डिनेट करून असं हिशोबाने आपण प्रत्येक माण तालुक्यातील, खटाव तालुक्यातील पूर्ण गावागावामध्ये अशा प्रकारचे छोटे छोटे बोलतात ना ऑफिस आणि मराठा सेवक संपर्क कार्यालय ओपन करणार आहोत. आणि आज भाटकीमध्ये पहिल्यांदा आपण सुरुवात केली. हाच सेम कॉन्सेप्ट प्रत्येक गावामध्ये आपण सुरू करणार आहोत. कारण अखंड मराठा समाजसेवक याची आपल्याला जरांगे पाटलांना नोंदणी द्यायची, म्हणजे सभासद जे काही आपले सेवक तयार होतील प्रत्येक गावामध्ये 20 असतील, 25 असतील, 50 असतील, या हिशोबाने आपण प्रत्येक गावामध्ये ऍक्टिव्हिटी करतो. जय शिवराय.
या इथे सगळ्यांनी उभं राहा.
महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.